उमेदवारांना विनंती राहणार येताना आपण माझ्या डाव्या साईडवरून येऊन आपण उजव्या साईडला खाली उतरावं. गट क संवर्ग अनिल भगवान कलगुंडे. त्यानंतर ओम अधीक्षक अभियंता यांत्रिकी मंडळ नांदेड या विभागामध्ये ज्यांना आपण नियुक्तीपत्र देत आहोत त्यामध्ये सर्वप्रथम श्री सोपानराव इंगोले गट ड संवर्गात नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. उमा बिलकर, गजानन सोनबा बिलोलीकर गट ड संवर्गात आपण त्यांना नियुक्तीपत्र देत आहोत. श्री कृष्णा पांडुरंग कदम, गजानन सोनबा बिलोलीकर. तदनंतर श्री कृष्णा पांडुरंग कदम, अकीब जावेद हबीब शेख. त्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड या ठिकाणी नियुक्तीपत्र देत आहोत श्री शिवकुमार नारायण बाटकेवाड गट क संवर्गात नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. तदनंतर श्री निखिल दिगंबर डवरे कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग नांदेड या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. यानंतर जिल्हा परिषद नांदेड या ठिकाणी नियुक्तीपत्र ज्यांना देण्यात येत आहे त्यामध्ये सर्वप्रथम शिवराज गंगाधर येशीमोड, शिवराज गंगाधर येशीमोड. त्यानंतर श्रीनिवास राजन्ना इंगुलवार, श्रीनिवास राजन्ना इंगुलवार. इंगुलवार. त्यानंतर श्री भीमराव भगवान मारकोळे, भीमराव भगवान मारकोळे.
या साईडला.
यानंतर कुमारी पूजा विजय सोनटक्के, कुमारी पूजा विजय सोनटक्के गट ड संवर्गात जिल्हा परिषद नांदेड या ठिकाणी आपण नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते यांना देण्यात येत आहे. तदनंतर शेळके बालाजी अशोक, विभागीय कृषी सहसंचालक लातूर या ठिकाणी शेळके बालाजी अशोक यांना नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. त्यानंतर सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी किनवट या ठिकाणी श्री लक्ष्मण होनाजी उईके.
शेळके बालाजी अशोक. त्यानंतर श्रीमती प्रतिभा सुनील वाळके, श्रीमती प्रतिभा सुनील वाळके, जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी ड संवर्गात आपण त्यांना नियुक्तीपत्र देत आहोत. अजिंक्य संदीप कोलगंटवार, अजिंक्य. यानंतर श्री प्रताप ढगे, लिपिक, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड, प्रदीप ढगे. या ठिकाणी.